मामा बाहेर गेल्यावर मामीला करमत नव्हते. मी मामीला म्हणालो, मामी, मी आहे तुझ्यासोबत. मामीने मला सांगितले की मामा तिची काळजी कशी घेत होते. मी मामीची तशी काळजी घेतली. मामा 2 महिन्यासाठी फिरायला चालले होते. मामी खूप नाराज होती, कारण मामा मामीला सोबत नेणार नव्हते. ते त्यांच्या मित्राबरोबर जाणार होते. मामी उदास होऊन बसली होती. मी मामीजवळ गेलो आणि म्हणालो, मामी कशाला एवढी उदास होते? मामा फक्त 2 महिने जाणार आहे. मामी म्हणाली, मला नाही करमणार तुझ्या मामाशिवाय. मामीला मी म्हणालो, करमेल मामी तुला, मी आहे ना आता इथे. मामी म्हणाली, अरे तुला कसं सांगू मी आता मला का करमणार नाही तर? सांग ना का नाही करमणार? मामीला मी म्हणालो, मामी मी तुझी काळजी घेईल ग खूप, मग तर करमेल ना तुला. मामी बोलली की तुझे मामा गेल्यावर सांगेन, मग बघते तू माझी काळजी घेतो का नाही तर. मामा जेव्हा गेले, मामीने मला त्यांच्या घरी नेले आणि तिथे मामी आणि मी फक्त दोघेच होतो. मामीने मला नंतर सांगितले की मामाशिवाय का करमणार नाही तर. मला तर ते ऐकून मी मग मामीची तशी काळजी घेतली.